आई, आज काय करायचे?
काय बेटा? डोसे करायचे?
हा.
चला तर मग आज आपण पर्युषणसाठी खास असे डोसे करणार आहोत. इन्स्टंट डोसा आहे. काय आहे ते पुढे व्हिडिओमध्ये पूर्ण बघा. चला आता
एक होता प्रिन्सेस, तिला गुडी गुडी करा.
थांब, तू म्हण. लागेल तसं पाणी. ए
काय ते ना तवा जाऊ आपण.
काय करणार आहे आपण आज?
डोसे.
आपण डोस्यासाठी चटणी करून घेतोय. त्यासाठी थोडंसं खोबरं घेतलंय, भाजलेले शेंगा आहेत,
भाजलेले शेंगा आहेत,
त्यानंतर थोडेसे जिरे घालूया,
जिरे घालूयात,
थोडीशी साखर.
थोडीशी साखर
साखर आवडते का ओजस्वीला? मीठ
आणि मीठ.
लागेल तसं पाणी. ए आपण हे बारीक करून घेऊयात आणि थोडंसं लागेल तसं पाणी घालून मी हे पातळ करणार आहे. सध्या मी मिरची घातलेली नाहीये, कमी तिखटाचं हिच्यासाठी बाजूला काढणार आहे. नंतर मग थोडीशी मिरची घालून एकदा परत एकदा फिरून घेणार आहे. असं करायचं. तुला मिरची खायची का?
नाही नाही गो, फक्त खाणार.
तिखट चटणी नको? बरं, हे बघा, अशी थोडीशी मी पातळच करून घेतली आहे चटणी. जाडसरपणा चटणीचा, म्हणजे थोडीशी घट्ट हवी असेल तर थोडंसं कमी पाणी घाला. आणि या चटणीमध्ये मी कढीपत्ता किंवा कोथिंबीर काहीच घातलेलं नाही आहे. थोडीशी वरून फोडणी घालतीये. जर कढीपत्ता आणि कोथिंबीर घालायची असेल तर ओला कढीपत्ता किंवा ओली हिरव्या भाज्या ज्या आहेत त्या पर्युषणमध्ये खात नाहीत, त्यामुळे थोड्याशा ते सुकवून घ्यायचं मायक्रोवेव्हमध्ये आणि त्या आपण चटणीमध्ये वापरू शकतो. तर इथं मी डोशासाठी तांदूळ भिजवलेलं होतं. एक 2 वाटी तांदूळ आहे, 1 वाटी मुगाची डाळ आहे, पिवळे मूग घेतलेले आहेत आणि 1 वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत. हे मी जवळजवळ 2 तास अगदी कडक पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता आपण हे मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेऊया. आता हे मूग मिक्सरच्या भांड्यात घेऊया. बरं, इतर वेळी आपण जर करणार असतो तर यामध्ये आपण आलं वगैरे घातलं असतं, पण आता पर्युषणमध्ये करतोय त्यामुळे आपण आलं घालत नाही, फक्त मीठच घालणार आहे. ही पिवळी मूग डाळ आहे ती पण यामध्ये घालूया. आणि अगदी पाव चमचा मेथ्या मी भिजवल्या होत्या सेम गरम पाण्यातच, ते पण आपण यामध्ये घालूया. असं एकदम मौसूद करून घ्यायचं हे. आता आपण तांदूळ पण बारीक करून घेऊया.
आता तांदूळ ना बारीक करायचे.
हे पण तांदूळ एकदम बारीक करून घ्यायचे. काय करणार आहे आपण आज?
डोसे.
आता काय करायचं ओजस्वी, आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये मीठ घालायचं का?
नो.
मीठ घालायचं ना, मग टेस्ट येणार ना.
हो, कर.
हां,
मी करते ना मिक्स.
ठीक आहे. कुठला कुठला कलर आहे सांग बरं.
Green, white. आई तुम्ही कर, मी मिक्स करते.
काय? ठीक आहे, चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये तुम्ही जिरे देखील घालू शकता आणि थोडासा सोडा घालते मी यामध्ये. छान अशी जाळी पडेल त्यामुळे. आणि अगदी किंचित असं पाणी घालते, थोडंसं तेल घातलं तरी चालेल. आता आपण एकसारखं मिक्स करून घेऊया.
मी मिक्स करून मी करते मिक्स.
थोडंसं पटकन मिक्स करून घ्यायचं आहे आपण. आणि इथं मी खायचा सोडा घातलेला आहे, त्याऐवजी आपण
फास्ट नको करू, सांडेल आई. स्लो कर.
हां, तर इथे मी
मी दाखवू तुला स्लो कसं करायचं.
बरं ही मिक्स करते तोपर्यंत मी तुम्हाला सांगते की इथं मी खायचा सोडा घातलेला आहे, त्याऐवजी आपण फ्रूट सॉल्ट किंवा आपण ज्याला इनो म्हणतो ते घातलं तरी चालेल. अगदी अर्धा चमचाच इनो घालायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ आपल्याला असं घट्टसर पाहिजे, खूप पातळ देखील करू नका, छान असे डोसे पडणार नाहीत. म्हण चला आता,
एक होता प्रिन्सेस, तिला गुडी गुडी करा, रेडी रेडी करा, रेडी ना तवा कर जाऊ आपण.
थांब तू म्हण, चला आता गॅसकडे जाऊया असं म्हण.
चला आता गॅस कर जाऊ आपण.
चला आता गॅसकडे जाऊया.
अय्यो, आई रागवते म्हणून पुसते पैसे.
थोडंसं तव्यावर तेल व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. मी इथं आता टिश्यू पेपरनी पसरून घेते. कांदा अर्धा चिरून पसरून घेतलं तरी चालेल, पण आपली पर्युषणची रेसिपी असल्यामुळे मी इथं थोडंसं कागदाने किंवा कापडाने आपण पसरून घ्यायचं. तवा गरम होता, मस्त आपण थंड करून घेतलाय. आता आपण छान असा डोसा करून घ्यायचा आहे. मस्त वरून छान तेल सोडायचं आहे. आता याला आपण खरपूस होऊ देऊया. छान असा आपला डोसा लालसर होतोय मस्तपैकी. आता असा मी फोल्ड करून सर्व करते. झटपट होणारे डोसे तयार आहेत. चला तर आपण टेस्ट करून बघूयात. बरं, यामध्ये मी मिरची घातलेली नाही आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर मिरची देखील घालू शकता. थोडंसं टेस्ट करूयात.
मस्त. फक्त 2 तास भिजत ठेवायचं आपल्याला, रुबवायची गरज नाही. थोडासा सोडा घालायचा आहे. तर काही ठिकाणी सोडा चालत नाही, तर त्यावेळेला आपण काय करू शकतो की दही किंवा थोडंसं दह्याचं वरचं पाणी वगैरे आहे ते जरी घातलं आपल्या पिठामध्ये तरीही चालतं. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.